तारदाळ उपसरपंच प्रविण पाटील यांनी भर पावसातही दाखवली तत्परता. गेले आठ दिवस तारदाळसह परिसरात मुसळधार पावसामुळे जनजीवन ठप्प झाले होते. अनेक वाढीव भागात नागरी वस्तीत पाणी गेल्याने महिलांची तारांबळ उडाली होती. तारदाळ सरपंच यांच्या सहकार्यातून उपसरपंच प्रविण पाटील यांनी स्वतः पुढाकार घेत नागरी वस्तीमध्ये शिरलेले पाणी जेसीबीच्या साहाय्याने मदत घेत पाण्यास वाट मोकळी करून दिली. तर अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूकही ठप्प झाली होती. यावेळी भर पावसातही रात्रीच्या वेळेस वाहतूक खुली करून दिल्याने वाहनधारकांमधूनही समाधान व्यक्त होत होते. उपसरपंच प्रविण पाटील यांनी ऐन उन्हाळ्यात ही महिलांच्या मागणीनुसार वाढीव भागात टँकरने पाणीपुरवठा करून सामाजिक बांधिलकी जपली होती. याच अनुषंगाने मुसळधार पावसामुळे जनजीवन ठप्प होत असताना वाढीव भागातील समर्थनगर, पाटीलमळा, जावईवाडी परिसर तसेच अनेक वाढीव भागात नागरी वस्तीत तसेच रस्त्यावर पाणी आल्याने तारांबळ उडाली होती. तर अनेक महिलांनी सरपंच पल्लवी पवार व उपसरपंच प्रविण पाटील यांना तातडीने मार्ग काढण्याबाबत सांगितले होते. यावेळी प्रसंगावधान राखून उपसरपंच प्रविण पाटील तसेच रणजित पवार यांनी रात्रीच्या वेळेस दाखवलेल्या तत्परतेमुळे वाहतूक सुरळीत होण्यास मदत झाली. तसेच अनेक घराभोवती आलेल्या पाण्यास वाट मोकळी करून दिल्याने महिला वर्गामधूनही समाधान व्यक्त होत होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.